लायन्स क्लब ऑफ शहापूर आयोजित क्रिस्टल केअर हॉस्पिटल आसनगाव यांच्या सौजन्याने धसई विभाग विकास मंडळ धसई संचालित स्वातंत्र्य सैनिक किसनबाबा विद्यामंदिर धसई येथे आज शालेय विद्यार्थी आरोग्य तपासणी व मोफत औषधोपचार शिबिर याचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन एस्सेल कंपनीचे व्यवस्थापक कमलाकर जाधव, लायन्स क्लब ऑफ शहापूरचे अध्यक्ष रुपेश गुजरे व उपाध्यक्ष डॉक्टर अजित पोद्दार यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये रुपेश गुजरे यांनी शाळेची स्तुती करताना शाळेची बोअरवेल दुरुस्ती करण्याचे आश्वासन दिले, तर एस्सेल कंपनीचे व्यवस्थापक कमलाकर जाधव यांनी विद्यालयाला बेंच व विद्यालयासाठी ग्रंथालय मदतीचे आश्वासन दिले. सदर कार्यक्रमासाठी लायन्स क्लब ऑफ शहापूरचे सोमनाथ अण्णा काबाडी, क्रिस्टल केअर हॉस्पिटलचा मेडिकल स्टाफ, धसई विभाग विकास मंडळाचे नवनिर्वाचित उपाध्यक्ष रवींद्र दुधाळे, खजिनदार अबुबकर शेख, शालेय समिती अध्यक्ष रमेश विशे, संचालक जयवंत भेरे, प्रकाश विशे हे उपस्थित होते. विद्यालयाच्या वतीने मुख्याध्यापक किसन लकडे सर, कुमावत मॅडम यांनी सर्व अतिथींचे स्वागत केले. लायन्स क्लब ऑफ शहापूरकडून सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितीन भेरे सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरता सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी मेहनत घेतली. या स्तुत्य उपक्रमाचे नियोजन पाहून धसई विभाग विकास मंडळ धसईचे सन्माननीय अध्यक्ष रवींद्र लकडे, सन्माननीय सचिव प्रवीण भेरे यांनी मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थ्यांचे कौतुक केले.